कोकणात हाच अनुभव घ्यायला पाहिजे. हे कोकणात जन्म घेऊन हा जर अनुभव नाही घेतला तर मग काय हो?
हा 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 रोवणं गावली.
या महाराजा ही पिशवी भरू दे.
लोक आपल्या प्रेयसीला गुलाब देतात, आमच्याकडे कोकणात प्रेयसीला एक अल्ब दिलं तरी प्रेयसी खुश होते.
हा खुश, हे व्हाईट गोल्ड
म्हणून आम्ही आपण नेहमी आपल्या व्हिडिओमध्ये काय सांगतोय की कोकणातला निसर्ग कशासाठी वाचला पाहिजे, तर ह्यासाठी वाचला पाहिजे सर.
त्यासाठी वाचला पाहिजे.
आम्ही जे अनुभवलंय ते आमच्या पुढच्या पिढीने अनुभवावं एवढीच माफक अपेक्षा असते आपल्या कोकणी माणसाची.
बस, दुसरं काय दुसरं मी दहा वर्ष तरी इथे एका जागेवरती मशरूम खातो.
एवढा साधा माणूस आहे आपला.
दहा वर्ष मला मिळतं दरवर्षी, दरवर्षी.
काय बोलतो, खरंच खरंच निसर्ग देवता तुमच्यावरती प्रसन्न आहे एवढं मात्र खरं. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, खरं तर रानामध्ये मोकळं असं फिरण्याची मजा काय असते ना, ती खरंच वेगळी असते. आज मी आलो आहे आमचे देवरुखचे मित्र दिनेश गुरव साहेब यांच्यासोबत आलो मी रानात भटकंती करायला. दोन दिवसापूर्वी आपण कशासाठी आलो होतो? खास मशरूम काढण्यासाठी. आणि मग आज परत एकदा शोधण्यासाठी आलो आहे, कारण तेव्हा आपण बघून गेलो होतो. सो बघूया आता पुढे आपल्याला काय भेटतं ते. मस्तपैकी माळरान बघा, माळरान. या मामांची गुरं आहेत ना, तिकडे चरतायत, तुम्हाला दाखवतो. माळरानावरती अम्मा चरते आणि बघते माझ्याकडे जॅकेटमध्ये हा कोण आलाय अम्मा. आणि तिकडे बघा, तो आले जर धावत तर मला पळावं लागेल. चला मंडळी, आता आमचं आहे ना खास रोवणं शोधायचा सुरू झालाय,
काल आणि सकाळी भरपूर पाऊस होता. आता आम्ही रानात शिरलो, एक मेहरबानी केला नाही, पावसाने थोडा थांबलाय.
थांबलाय. बघूया आता पुढे काय होतं.
सकाळी एक जण पिशवी घेऊन गेला, काय घेऊन गेला ते देवाला माहित.
देवा, मग हे सगळं नशिबाचाच भाग असतो नाही, ज्याच्या नशिबात आहे त्यालाच ते मिळतं,
हा, त्यानं त्याच्या नशिबातले नेला आणि आमच्या नशिबातले आपल्याला मिळते.
आपल्याला भेटतील.
अभयारण्य चालू झालं.
अभयारण्य चालू झालं खरंच. मंडळी, ह्या अगोदरचे तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील ना, तर खरंच एक अभयारण्य आहे. चला मंडळी, रानामधून फिरत फिरत आपण थोडंसं वेगवेगळ्या ठिकाणी बघत होतो इकडे तिकडे. मग कदाचित गुरव साहेब म्हणाले तिकडून आवाज दिलाय, त्यांना काहीतरी दिसलंय. बघूया रोवण आहेत का ती.
पण हे संध्याकाळपर्यंत असे खा हे करणार, वाट लागणार त्याची, काय टाळा पडून काट्या पडून.
पानार ते. अच्छा अच्छा अच्छा. हे बघा मंडळी, रोवणं बघा, कळ्याच आल्यात. तर पाण्यात येईल कारण पाऊस जोरात आहे. अजून पुढे आहेत, तिकडे आहेत बघा,
हा, आणि ते बघा तिथे आहेत बघा, तिथे तीन चार तिथे आहेत.
तीन चार आहेत. काढायची का मग?
हा, काढून घेऊया, कारण संध्याकाळपर्यंत मग खराब होतील त्या, मग हाताला लागणार नाही.
खराब होतील ते.
माहिती आहे ना मग.
चला
आणि मी काय उशीर झाला आलो ना इकडं, मग संपलं.
कोण संपणार. चला, आमचा अनुभवी माणूस खास आता रोवणं काढायला जातोय. नऱ्या जागेवाले की जय.
बरोबर काढतोय का गुरुसाहेब?
काढतोय बरोबर, पण पूर्ण येत नाही. जागा जागा थोडी कडक आहे जागा, त्याच्यामुळे बघूया.
पूर्ण जागा कडक आहे. हो,
हा हा
हा मस्त.
तीन गावले.
तीन मी आता त्या तीन चार आहेत त्या काढ.
चला हे बघा इकडे पण आहेत. अर्धी तुटली आहेत काय ती?
हा ती
वाकडी आली आहेत
ना वाकडी नाही, एखादी काठी पडून किंवा एखादा भुंगा भांबूल काळेवाली भांबूल ते त्यांना खातात.
खातात ना.
खरं त्यांचं का हे बघा असं अख्खं आलं पाहिजे.
हे बघा असं आलं पाहिजे.
एक नंबर ना, हे मस्त काढले, असं आलं
हा,
नरे इकडे बघा.
पाहिजे.
हे बघा, असं असं आलं पाहिजे
हा खरं.
खरं.
चला मंडळी, एका ठिकाणी आपल्याला थोडीफार पाच सहा रोवणं भेटली. अजून आपल्याला रानात फिरावं लागेल, तेव्हाच कुठेतरी आपल्याला मस्तपैकी थोडेसे म्हणतात ना वायशी भाजीपुरती तरी गावतील. चला, पूर्ण ॲडव्हेंचर आहे इकडे रानात फिरणं म्हणजे. गवे रेडे दिसतात, डुक्कर दिसतात, त्याच्यानंतर बिबट्या बिबट्या पण दिसतो. म्हणून मी बिबट्यासारखंच घालून आलोय. म्हणून बिबट्याला सांगू शकतो बाबा मी तुझा भाव आहे. <laughs> चला
हा
बघा मंडळी किती गर्द झाडी आहे. हा हा हा
तुम्हाला जरा थांबवून ठेवलं, जरा अडचण होती ना तिथं म्हणून.
हा है ना, कळ्या आल्यात कळ्या.
पण एवढीच आलेत फक्त, जास्त नाही आले. काळ्याच आहेत पण काढून आणल्या. पण
बरोबर. अजून आपण परवा बघितलेलं त्या ठिकाणी गेलोय नाही ना, जायचंय.
त्या ठिकाणी अजून जायचं आहे आपल्याला
चला, म्हणजे निसर्गामध्ये ह्या चार पाच दिवसांमध्ये मेवाच्या मेवाच मिळणार.
नक्की, पण फिरावं लागणार.
सफेद फिर सफेद सोनं फिरावं लागणार.
हा आता बघितलं ना किती अडचणमध्ये आहे.
होय होय, आता तुम्ही समोर दिसत नव्हतात, वाकून आल्याच्या नंतर बाहेर आल्याच्या नंतर दिसलात.
हा हा असंच अशीच अडचण आहे, पण ही फिक्स जागा आहे त्यामुळे ती मी तिथं पोहोचलो तिथपर्यंत.
बरोबर.
बाकीचं असं नाही आता.
बाकी नवख्याला पण माहित नाही पडणार. आता परवा जरी आम्ही आलो पण आता आम्ही कुठे उभे आहोत हे आम्हालाही माहिती नाहीये. एवढं गर्द झाडीचं रान आहे.
खरं तर अशी जशी जागा भेटते ना चालायला आपल्याला, तिथपर्यंत जायचं ना, थोडं अडचणीत असं वाकून बघतो बघायचं, पुन्हा माघारी यायचं, पुन्हा वाटेने जायचं, असं केलं तरी पण मिळतात.
हा बघायचं. बरोबर बरोबर.
पण फिरणं गरजेचं आहे.
फिरणं गरजेचं आहे, मेहनतीशिवाय फळ नाही. वाकत वाकत जावं लागतंय. हा
अडचणीतून पण आपल्याला आपण जायचा वाट काढत काढत कष्ट प्रामाणिक असले तर मेहनत मेहनत आणि कष्ट प्रामाणिक असले ना तर यशाला पर्याय. मला कुठं वास येतो का मशरूमचा थोडा थोडा?
होय होय, येतोय येतोय तर खरं.
हा वास येतोय आपल्याला, बघूया.
बघा मशरूमसाठी, अळंबीसाठी बघा कुठे कुठे रानात फिरावं लागतंय. मेहनतीचं फळ, निसर्गातला हा रानमेवा, कोकणातला निसर्गातील सफेद सोनं.
गेला एवढं नक्की, कारण अजून आलेच नाही. ते फुटलेली दिसतात, किती तोडलेलं आहे, हे तोडलेलं दिसतं, हे बघा तोडलेलं आहे हे.
कोणीतरी नेलं ना बघा. होय, साफ करून कळ्यात थोडंसं देठ ठेवलं नाही, पण कोणीतरी तोडून नेला नाही.
हा
रानामध्ये फिरून फिरून कुठे फिरतोय गोल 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 कळतच नाहीये, कारण पूर्ण गर्द झाडी आहे. रस्ते तसे नवीन आहेत, ओळखीचे नाही आहेत. ऐका, चला मंडळी, आपण परवा येऊन गेलेल्या ठिकाणी आलो आहोत. गुरुसाहेब, इथे तरी काय आहे का शाश्वती?
इथे मिळणार कारण ती नशिबाचा भाग आहे, ती त्यांना नेला ती त्याच्या नशिबात तो घेऊन गेला.
नशिबाचा भाग आहे ना शेवटी, त्याच्या नशिबात होती. आता आता आपलं नशीब आजमावूया.
पण दुसरं ठिकाण आहे आपण बघितले तिथे घेऊया.
हा चला, नशीब आजमावून बघूया.
चला बघा, दिस जवळपास दिसतायत तुम्हाला, दिसली काय?
जवळ पोचलोय. अरे हो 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 हो, हाय शपथ, हे बघा
दिसली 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 या.
जबरदस्त.
हो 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 म्हणजे आपल्याला परवा आलो तेव्हा किती होती फक्त.
चला, गुरव साहेब आहेत ना, आपली रोवणं काढायला लागलेत. अनुभवी माणूस आहेत रोवणं काढणारे, म्हणून त्यांनाच म्हटलं तुमचा मान. हा तो बघा, तो पूर्ण कळी निघाली ना.
हम्म
भुसभुशीत जमिनीत चांगले निघतात ना.
चांगले निघतात, भुसभुशीत पाहिजे जमीन ही एकदम टाईट आहे ना जमीन.
बरोबर बरोबर.
माझ्या चष्म्यावर पुन्हा आले अंधारी, चष्मा झालो रात आंधळू.
सावकाश. हे बघा मंडळी, हा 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 हा, रोवणं गावली.
देवा महाराजा ही पिशवी भरू दे, नार्या मागाशी म्हणत जातात. देवा महाराजा आलोय गुरुवांबरोबर, जरा भरपूर मिळू देत रोहन, असं नार्या मागाशी म्हणत होता. जाप करत होता तो, जापसाल करत होता.
<laughs> जागेवाल्याला असं हे केलं. सावकाश गुरु साहेब.
हे बघा, ह्या गावारेडा इथनं खाली घासारला आता.
<laughs> हात बुळबुटीत झालेत का तुमचे?
चालू आहे ना?
हा, अशी निघाली पाहिजेत ना.
हा,
हो हो,
तुमच्या कॅमेऱ्यामध्ये या हो, एकच नंबर.
दादा, परवा आपल्याला किती दिसली होती?
हा
फक्त इथलीच दिसली होती ना?
होय
इथे किती होती? दहा पंधरा फक्त दिसले होते.
होय.
मग आता किती आहेत आपण काढतोय ते बघा किती आज.
निसर्गाची किमया म्हणावी लागेल. आपल्याला दिसतं तसं निसर्गामध्ये नसतं, त्या काही पलीकडे जाऊन निसर्ग आपल्याला देतो, भरभरून देतो.
हा मग तुम्हाला परवा मिळाली नाही, मी म्हटलं नाराज होताय की काय तुम्ही?
नाही नाही नाही, कारण कळ्या बघून गेलेलो ना आपण,
नाही ना, काळ्या बघून गेले होता. हा, पण यावर्षी मिळालं, तुमच्या नशिबात होतं. नशीब थोर, नशीब थोर.
नशिबातच होतं. होय होय,
हे बघा, हे समजत पण नाही केवढ्या आहेत ते छोट्या
केवढ्या आहेत त्या. होय
घेऊया.
हो.
असं आलं पाहिजे खरं म्हणजे. बघा
लोक लोक आपल्या प्रेयसीला गुलाब देतात.
हा
आमच्याकडे कोकणात प्रेयसीला एक अल्ब दिलं तरी प्रेयसी खुश होते.
खुश. हे व्हाईट गोल्ड, हे घे भाई तुला व्हाईट गोल्ड.
होय, किती किमती आहे गुलाबापेक्षा कोणती आहे काय हो? पूर्वीची माणसं गुलाबाच्या ऐवजी हेच देत होते असतील आपला प्रेमाचा स्वीकार करण्यासाठी.
<laughs>
प्रिये हे घे,
ये लो, ये घे.
कोकणातलं सफेद सोनं घे. ही काढून झाली. गुरव साहेब आता ना थोडे पुढे गेलेत. नाही तिकडे,
नाही नाही तेवढीच आहे.
सावकाश सावकाश हात दे रे. हा हा हा, एक नंबर.
खुश ना? तर मंडळी सर्व युट्यूबर कोकणातले काय बोलतात, आवर्जून बोलतात हा, यवा कोकण आपलं जसा का तर बघा, हे कोकणामध्ये असं व्हाईट गोल्ड मिळतं.
जेव्हा कोकण आपलो जसा
हे सर्व सफेद सोनं.
सफेद सोना
आंब्याच्या टायमाला आंबे मिळतात, काजू मिळतात, करवंद मिळतात. हे असं आणि पावसाच्या वेळेस जसं सफेद सोनं मिळतं आणि येऊन तुम्हाला सांगायचं म्हणजे रानभाज्या सर्वात बेस्ट म्हणजे रानभाज्या मिळतात आणि सर्व पौष्टिक रानभाज्या.
पौष्टिक. म्हणून आम्ही आपण नेहमी आपल्या व्हिडिओमध्ये काय सांगतोय की कोकणातला निसर्ग कशासाठी वाचला पाहिजे, तर ह्यासाठी वाचला पाहिजे सर.
त्यासाठी वाचला पाहिजे
आम्ही जे अनुभवलंय ते आमच्या पुढच्या पिढीने अनुभवावं एवढीच माफक अपेक्षा असते आपल्या कोकणी माणसाची.
बस.
एवढा साधा माणूस आहे आपला.
दुसरं काय, दुसरं काय अपेक्षा नाही.
बरोबर
साधा भोळा आहे हो आमचा कोकणी माणूस, बरोबर ना?
बरोबर,
छोटासा एवढा बिस्किटचा पुडा जरी दिलात ना तरी कोकणी माणूस खुश होतो.
खुश होतो. बरोबर.
काही अशी असतात बघा हे लोक, आपल्याला कसं वाटणार हे मशरूम आहे, पण ॲक्च्युली मशरूम नसतात, हे चुकीचे असतात मशरूम.
हा, मशरूम आहेत पण हे फसवे आहेत ना. अच्छा,
मग अशी खाऊन विषबाधा होऊ शकते, मग मशरूमला नाव ठेवलं जातं.
होय, त्याला पारखी पाहिजे माणूस.
हा काय लोक, हा त्याला पारखी पाहिजे सोबत. आणि माहितीवाल्याला दाखवल्याशिवाय मशरूम खाऊ नका.
बरोबर. गुरु साहेब आमच्या माहितीतले आहेत, आमचा नऱ्या माहितीतला आहे. मलाही थोडं थोडं आता अभ्यासाने या अशा माणसांच्या संगतीमध्ये राहून कळायला लागलंय, निसर्ग समजायला लागलाय. मंडळी मंडळी बघा, अजून एका ठिकाणावरती आलो आहोत शोधत शोधत.
मोबाईल पकडायचा
आणि इथे बघा एकच दिसला, एकच आहे का हो?
नाही, अजून आहेत दोन चार आहेत पुढे.
पुढे ते बघा, हा चार पाच कळ्या आहेत बारीक बारीक, छोटे म्हणजे अपकमिंग आहेत.
बघा वरती दोन आहेत तिथे, पण छोटे छोटे आहेत अजून. हा
आता दोन तीन दिवसामध्ये मस्तपैकी धरते.
हो,
चला काढून घेऊया.
वरती उडाला.
हाताशी पण आहेत हा. सुरेश साहेब.
हा
हाताशी पण कळ्या बारीक आहेत.
त्या त्या बघा हाताशी पुढे.
पुढं,
त्या त्या पुढे पुढे तिकडे.
हा इथे ना
हो.
एकच आहे ना
तिकडे वर धरला मग.
तिथं वरती आहे अजून. त्या बघा दादा,
हो.
पुढे आहेत.
हा बघा दिसला.
अरे हो, सहज दिसत नाहीत पण हा बघा इथे आहेत आहेत.
हा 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 बघा, हा बघा.
होय हे बघा.
आता त्या वरून जाऊन काढतो, कारण जाळीतून घुसायला अडचण आहे थोडी.
अरे बापरे, होय
नाही हा नाही, इथे दरवर्षी येतो का
म्हणजे ह्या तुमच्या नेहमीच्या जागा. बरोबर. बघा मंडळी,
सर्व जालीत आहेत.
असं डुकरासारखं घुसायला लागतं बघा वर.
होय होय,
हे बघा किती दिसल्या होत्या, तीन चार दिसल्या होत्या.
जबरदस्त.
आणि हे खायला टेस्टी आहे दादा, हे असतात ना हे खायला टेस्टी.
हा कळ्या कळ्या लहान मुलांना देऊ शकतो ना?
त्या कळ्या लहान मुलांना मस्त आवडीनं खातात लहान मुलं.
अरे वा, माझ्या विहाला एक एक भाजून देईन चुलीमध्ये.
भाजून नाही, भाजायचं नाही.
नाही?
भाजलात की पुढच्या वर्षी येणार नाही. हे भाजून नाही द्यायचं, भाजायचं नाही, हे शिजवूनच खायचं.
अच्छा, असं असतं,
भाजलात की पुढच्या वर्षी इथे मिळणार नाही.
असं असतं.
हा,
अरे बापरे, चला हे सिक्रेट तर गुरव साहेबांनी आपल्याला सांगितलंय.
मी दहा वर्ष तरी इथे एका जागेवरती मशरूम खातो. दहा वर्ष मला मिळतं दरवर्षी, दरवर्षी असे दहा वर्ष झाले.
काय बोलतो, खरंच खरंच निसर्ग देवता तुमच्यावरती प्रसन्न आहे, एवढं मात्र खरं.
ओके,
चला पलीकडे पण कळ्या आहेत, गुरु साहेब त्या काढतायत बघा,
जमीन टाईट आहे ना, त्यामुळे त्या वरती तुटूनच येतात बहुतेक.
तुटूनच येतात. होय, चला चला, हे बघा सगळ्या कळ्या भेटल्यात. कळ्या कळ्या खायला मजा येते ना टेस्ट.
ही खरी टेस्ट. मुलं आहेत ना, ही जे असं ह्याला जे हे असतं ना बुळबुळीतपणा असतो, त्यामुळे ते आवडीन खातात मुलं, पटकन मजा येते त्यांना खायला, अगदी भारी वाटते.
हा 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 बरोबर. चला पिशवी बघा कशी टांगली आहे. आज खऱ्या अर्थाने ना रानात फिरण्याची मजा आली गुरव साहेब. म्हणजे असं वाटलं दोन दिवस आपण मेहनत केली, फिरलो एवढं वनात रानात, पण मजा आली.
कोकणात हाच अनुभव घ्यायला पाहिजे. हे कोकणात जन्म घेऊन हा जर अनुभव नाही घेतला तर मग काय उपयोग आहे? आपलंच कोकण आपल्याला माहिती नसेल मग.
काय केलं मग त्याचा फायदा काय?
<laughs>
खरी गोष्ट, खरी गोष्ट. मंडळी रानातून चालताना ना अशा दक्षता घ्या. इकडे आहे ना एक घोटवलीचा वेळ असतो हा बघा असा, त्याला काटे असतात बारीक. आता बघा काटा एकदम शिरेवर लागलाय आणि रक्त वाहत आहे.
हा हा हा.
थोडंसं थुंकी लावली आहे त्याच्यावरती. आता गावाकडे औषध काय थुंकी, आता वेल कुठला औषधी वनस्पती भेटली तर त्याच्यावर ते चेपूया. पण बघा रक्तच रक्त झालंय, चांगला आतमध्ये डीप मध्ये काटा घुसलाय. चला अजून आपल्याला भरपूर रान शोधायचंय. चला थोडंसं पाय पुढे टाकतो आणि चालू पडतो.
इकडं बघत नको.
मंडळी रानात मशरूम शोधता शोधता बघा एका छोट्याशा ओवाळमध्ये आलोय. रानात आपण असं बघा फिरतोय, काय खतरनाक जागा आहे, खतरनाक. मॅन वर्सेस वाईल्ड तुम्ही पाहिलं असेल, पण असा पराक्रम आपण <laughs> म्हणतात ना पहिलाही केलाय, बऱ्याच वेळ ट्रेकिंगला गेलोय तेव्हा, पण आज बऱ्याच दिवसांनी परत एकदा असा अनुभव घ्यायला आपल्याला मिळतोय.
ते पण तुम्हाला ठिकाणी भेटले होते ना,
हम्म?
त्या ठिकाणी भेटले होते ना ते पहिल्या.
हम्म. बघा म्हणजे असा
मंडळी खरं तर आज आहे ना नुसतं रोवणं शोधायला नाही तर पूर्ण ट्रेकिंगला गेलो होतो असं वाटलं. पूर्ण असं जाळीतून म्हणतात ना एक छोट्याशा वड्यात मी कुठून कुठून फिरलो आणि एकदम खतरनाक जागा, खतरनाक म्हणजे एकदम गर्द झाडी जंगल, खराखुरा ट्रेकिंगचा अनुभव आज घेतला, मजा आली. रोवणं तर आपल्याला मिळालेत आणि गुरव साहेबांमुळे ते पॉसिबल झालं. मजा आली गुरव साहेब. अजून आपण ट्रेक करायचे आहेत नक्कीच.
हा नक्कीच करायचे आहे, पण कसं माहिती आहे, आज तुम्हाला रोन मिळतात म्हणून बरं आलं, मग काय तर मग मी नाराज झालो असतो नसती मिळाली तर.
अरे नाही, निसर्ग शेवटी नशिबाचा भाग आहे बघा.
पण हा शेवटी पण नशीब काढून आलात आणि आज रोवणं पण मिळाले आणि चुडी पण मिळाले. हा.
चला तर मंडळी चला, रोवणं मिळाली आहेत. आता आपण वाट काढत काढत थोडं घरच्या दिशेने आहोत. सो मंडळी हा रोवणं काढण्याचा आणि रानात फिरण्याचा थरार तुम्हाला कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ बस इथपर्यंतच होता. भेटतो कोकणातल्या अशाच आणखीन पुढच्या व्हिडिओमध्ये. कमेंट करायला विसरू नका. कोणी कोणी रोवणाची भाजी यावर्षी खाल्ली आहे, कोणाकोणाला रोवणं मिळाली आहेत आणि काय चव असते किंवा काय महत्व असतं रोवणाचं, कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, युवा कोकण आपलं जसा काळजी घ्या.